विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला I C D S anganwadi मुख्य सेविका पर्यवेक्षिका यामधील जो महत्त्वपूर्ण टॉपिक आहे महिला व बालविकास योजना या टॉपिकवर महत्त्वपूर्ण प्रश्न बघायचे. व्हिडिओला सुरुवात करायचं आहे त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, आपलं जे DnyanVandana Educator application आहे ते तुम्ही डाउनलोड करून घ्या. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, कारण की त्यावर आपण डेली एक ऑनलाईन फ्री टेस्ट देत असतो रिगार्डिंग आपली अंगणवाडी मुख्य सेविका. तर ॲप्लिकेशन न चुकता डाउनलोड करायचं आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी महिलाविषयक धोरण जाहीर करण्यात आलं? ऑप्शन आहेत एकोणीसशे चौऱ्याण्णव, दोन हजार एक, दोन हजार तेरा की दोन हजार चोवीस. तर लक्षात घ्या, याचं जे योग्य उत्तर आहे तर महाराष्ट्रामध्ये सर्व ऑप्शन म्हणजे वरीलपैकी सर्व एकोणीसशे चौऱ्याण्णव तसेच दोन हजार एक, तेरा आणि चोवीस या सर्व वर्षी महिलाविषयक धोरण जाहीर करण्यात आलं आहे. पुढील प्रश्न बघूयात. खालील विधाने पाहायचे. पहिलं विधान काय? संयुक्त राष्ट्रसंघाच्या सर्वसाधारण सभेने वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी बालकाचा आंतरराष्ट्रीय करार स्वीकारला. पुढील प्रश्न आहे, वीस नोव्हेंबर हा आंतरराष्ट्रीय बालदिन म्हणून साजरा केला जातो. तर हे जे दोन विधान आहे त्यापैकी कोणतं विधान बरोबर आहेत? ए बरोबर, बी बरोबर, दोन्ही बरोबर की दोन्ही चूक? तर लक्षात घ्या, हे जे दोन्ही विधाने आहेत ती अगदी बरोबर आहेत. पहिलं कोणतं? संयुक्त राष्ट्रसंघाच्या सर्वसाधारण सभेने वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी बालकाचा आंतरराष्ट्रीय करार स्वीकारला. तसेच वीस नोव्हेंबर हा आंतरराष्ट्रीय बालदिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर पुढील प्रश्न बघूयात. राष्ट्रीय बाल कृती आराखडा दोन हजार सोळानुसार खालीलपैकी कोणता अग्रक्रम तत्वावर लक्ष केंद्रित केले गेले आहे? ऑप्शन आहेत निभाव, आरोग्य व पोषण, शिक्षण व विकास की संरक्षण व सहभाग. तर यापैकी सांगा, राष्ट्रीय बाल कृती आराखडा दोन हजार सोळानुसार कशावर विद्यार्थी मित्रांनो लक्ष केंद्रित केलं आहे? चार ऑप्शन आहेत, त्यापैकी वरील सर्व म्हणजे ही चारही जी घटक आहेत म्हणजेच काय, निभाव, आरोग्य व पोषण, शिक्षण व विकास तसेच संरक्षण व सहभाग या सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रीय बालकृती कृती आराखडा दोन हजार सोळामध्ये लक्ष केंद्रित केलं आहे. पुढील प्रश्न बघूयात. खालील विधाने पहा. पहिलं विधान आहे, एकोणीसशे पंच्याहत्तर हे वर्ष आंतरराष्ट्रीय महिला वर्ष म्हणून साजरे करण्यात आले होते. पुढील एकोणीसशे शहाऐंशी ते एकोणीसशे पंच्याण्णव हे दशक आंतरराष्ट्रीय महिला दशक म्हणून साजरे करण्यात आले होते. तर या दोन विधानांपैकी कोणतं विधान बरोबर आहे? तर लक्षात घ्या, हे जे पहिलं विधान आहे तेच फक्त बरोबर आहे की एकोणीसशे पंच्याहत्तर हे वर्ष आंतरराष्ट्रीय महिला वर्ष म्हणून साजरे करण्यात आले होते. पुढील प्रश्न, संयुक्त राष्ट्रसंघाने जागतिक महिला परिषदा भरवल्या याबाबत चुकीची जोडी ओळखायची.
मेक्सिको परिषद एकोणीसशे पंच्याहत्तर, कोपनहेगन परिषद एकोणीसशे ऐंशी, नैरोबी परिषद एकोणीसशे पंच्याऐंशी आणि बीजिंग परिषद दोन हजार पाच. तर जो चौथा ऑप्शन आहे ही जो जोडी विद्यार्थी मित्रांनो चुकीची आहे. अजूनही प्रश्न बघायचे आहेत, त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. तर लक्षात घ्या, I C D S anganwadi मुख्य सेविकां याकरिता आपण तांत्रिक प्रश्न तयार केले आहेत, ज्यामध्ये I C D S योजना, कायदे, पोषण अभियान आणि संगणक याच्या तुम्हाला पी डी एफ फाईल भेटून जातील, ज्यामध्ये एकूण दोन हजार प्लस प्रश्न आहेत. त्यासोबत ह्या सर्व टॉपिकवर आधारित तुम्हाला पन्नास ऑनलाईन टेस्ट सब्जेक्टिव्ह मी प्रोव्हाइड करणार आहे. त्याकरिता तुम्हाला Application डाउनलोड करायचं आहे. Application डाउनलोड केल्यानंतर हा कोर्स परचेस करा. कोर्स परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. जेव्हा तुम्ही ऑनलाईन टेस्ट द्याल ना, तर तुम्हाला तुमचा रँक देखील विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणी समजणार आहे. तर लगेचच हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर Application डाउनलोड करा. यानंतर पुढील प्रश्न आहे, डॅश हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो. तर हा व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचं योग्य उत्तर आहे आठ मार्च हा दिवस. पुढील प्रश्न, कोणत्या साली संयुक्त राष्ट्रसंघाने C E D A W हा करार संमत केला? उत्तर आहे एकोणीसशे एक्क्याऐंशी एकोणीसशे एकोणऐंशी साली. पुढील प्रश्न, नारीचा फुल फॉर्म काय आहे? Very very important. तर नारीचा फुल फॉर्म आहे नॅशनल रिपॉझिटरी ऑफ इन्फॉर्मेशन. पुढील प्रश्न, बेटी बचाओ बेटी पढाओ अभियानाचे उद्दिष्ट ओळखा. ए विधान आहे पक्षपाती लिंग निवडीच्या प्रक्रियेचे उच्चाटन करणे. बी विधान मुलींचे शिक्षण व सहभाग सुनिश्चित करणे. सी विधान मुलींचे अस्तित्व व संरक्षण सुनिश्चित करणे. तर यापैकी कोणते विधान बरोबर आहेत? तर हे तिन्ही विधान विद्यार्थी मित्रांनो अगदी बरोबर आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, बावीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी खालीलपैकी कोणती योजना सुरू करण्यात आली? तर योग्य उत्तर आहे एक आणि दोन दोन्हीच, म्हणजे काय बेटी बचाओ बेटी पढाओ अभियान तसेच सुकन्या समृद्धी योजना या दोन्ही योजना विद्यार्थी मित्रांनो सुरू करण्यात आल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण महत्त्वाचे दहा प्रश्न बघितले आहेत. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तसेच अंगणवाडी सुपरवायझर याकरिता जर कंप्लीट स्टडी मटेरियल पॅकेज पाहिजे असेल ते देखील आपण घेऊ शकता. याची प्राईस चारशे नव्याण्णव ठेवण्यात आले आहेत. अठरा हजार प्रश्न आहेत. यामध्ये सर्व टॉपिक आपण कव्हर केले आहेत. ऑनलाईन टेस्ट देखील प्रोव्हाइड केल्या जातील. सामान्य ज्ञान आहेत, सराव प्रश्नपत्रिका आहेत, चालू घडामोडी प्रश्न, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बौद्धिक चाचणी, पोषण अभियान, संगणक ज्ञान, योजना व कायदे सर्व आपण यामध्ये कव्हर केले आहेत. तर आपण डिसाईड करा हा पाचशे रुपयाचा कोर्स पाहिजे की अडीचशे रुपयाचा कोर्स पाहिजे. जर तुम्हाला या टेक्निकल टॉपिकवर पी डी एफ फाईल जर पाहिजे असेल त्या देखील आपण प्रोव्हाइड करून देईल. त्याकरिता तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस या क्रमांकावर व्हॉट्सअप करायचा आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. Thank you.